जय भीम ताई, जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाला चहा पाणी ताई? लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. ताई, मी तुमच्या लाईव्हला आलो होतो पण माझ्या कमेंट शो होत नव्हत्या बरं का सकाळीच. धन्यवाद ताई, जय भीम ताई, जय भीम. स्वागत आहे लाईव्हमध्ये. सुनीता ताई क्रांतिकारी, जय भीम, नमस्कार ताई. झाला चहा पाणी ताई? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. जय भीम ताई, जय भीम. गोदावरी ताई, जय भीम. सुनीता ताई, चहा नाश्ता झाला का? गोदावरी ताई, तुमचा पण झाला का? जय भीम ताई, जय भीम, जय भीम. हा दादा, चहा झाला. मुलींचे डबे दिले, आता निवांत आहे लाईव्हवर तुमच्या. हो का ताई? अच्छा, झाला नाश्ता. हो का गोदावरी ताई? जय भीम ताई, जय भीम. जय भीम ताई. जय भीम, जय भीम. स्वागत आहे. या सीसीवरचे प्लीज खाली या. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघत आहे ते सांगा. जे कोण नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओवरती कमेंट करा, रिटर्न गिफ्ट देतो नक्कीच. गोदावरी ताई क्रांतिकारी, जय भीम, जय शिवराय. चहा नाश्ता झाला का ताई साहेब आपल्या? सुनीता ताई विचारत आहे गोदावरी ताई तुम्हाला. सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा प्लीज. लाईव्ह कुठून बघत आहे ते सांगा.
जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. रिटर्न गिफ्ट देतो नक्कीच. गाव कुठून आहे? गाव माझं शिर्डी होत आहे. मी शिर्डीवरून आहे. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. भाऊ, चहा नाश्ता झाला का तुमचा? कांदे काढून झाले का? मम्मी पप्पा जय भीम. हो ताई, कांदेच काढत आहे, थोडे बाकी आहे. जय भीम ताई. धर्मेंद्र दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे दादा. झाला का चहा पाणी? कशी तब्येत? आणि गोदावरी ताई म्हणतात संभाजीनगर. हो का ताई? चला, सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा प्लीज. लाईव्ह कुठून बघत आहे ते सांगा. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. रिटर्न गिफ्ट देतो नक्कीच. जय भीम ताई. सुनीता ताई, आपल्या गोदावरी ताई जय भीम म्हणताय तुम्हाला. धर्मेंद्र दादा आहे, स्वागत आहे. लाईक करा. नारायणगाव सुनीता ताई म्हणता. हो का ताई? अच्छा. सर्वांचंच लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बागायतदार दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार दादा. झाला चहा नाश्ता दादा? कशी तब्येत? लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. नाश्ता पाणी झाला का बाबा? राहुल दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. नमस्कार दादा. झाला का चहा नाश्ता झाला का राहुल दादा? कशी आहे तब्येत? आणि गोदावरी ताई म्हणता जय भीम. तुम्ही नाश्ता? हो, नाश्ता झाला ताई माझा. जय भीम, जय भीम. दादा, काल तुम्ही माझ्या स्टेटसला गाडी चालवणारा मुलगा तो तुमचा भाचा होता, गाडी शिकला आहे. क्रांतिकारी जय भीम. हो, बघितलं ना ताई मी. छान छान छान. आणि तुमचं झालं का जेवण? हो दादा, झालं झालं. सुनीता ताई नमस्कार. आपले राहुल दादा म्हणत आहे. राहुल दादा, मला तर वाटतं तुम्ही नवीन आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवरती कमेंट करा, शॉर्ट व्हिडिओवरती मी तुम्हाला नक्कीच रिटर्न देतो. मी नारायणगाववरून राहुल दादा म्हणत आहे. हो का? राहुल दादा म्हणजे सुनीता ताई, हा कोण भाचा आहे माझा? आणि लाईक डन. स्वागत आहे राधा ताई तुमचं लाईव्हमध्ये. झाला का नाश्ता पाणी ताई? कशी तब्येत? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद ताई. लाईक. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. पिन करा भाऊ मला सपोर्ट. बर. या सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. राहुल दादा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. दादा चहा नाश्ता झाला का? तुम्हाला मी नारायणगाववरून आहे, पण नारायणगावला कुठे आहे तुम्ही? पण मी पण नारायणगावमध्येच आहे. राहुल दादा नारायणगावमधून कुठून आहे तुम्ही? आपल्या सुनीता ताई पण नारायणगावमधूनच आहे. ताई मी खोडदवरून. अच्छा, खोडदवरून आहे ताई तो. राहुल दादा चॅनल आहे का आपला? पिन केलेल्या आयडीला जॉईन करा सर्वांनी. पिन केलेल्या आयडीची माझ्या व्हिडिओवरती कमेंट आहे, तिथून जॉईन करा सर्वांनी. मी मुक्ताई ढाबा नारायणगाव इथून आहे सुनीता ताई म्हणतो. राहुल दादा तुमचं चॅनल असेल तर प्लीज मला जॉईन करा, तुम्हाला रिटर्न करतो मी नक्कीच. ताई कविता ताईच्या लाईव्हला बोललो होतो आपण, आठवतं का? राहुल दादा म्हणताय सुनीता ताई तुम्हाला, ताई आपण कविता ताईंच्या लाईव्हला बोललो होतो. आणि जय भीम, जय भीम गोदावरी ताई. आणि मी रेखा आहे. अच्छा रेखा ताई प्लीज मला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओवरती कमेंट करा, मी रिटर्न करतो तुम्हाला नक्कीच. सुपाताई स्वागत आहे. जय श्री महाकाल गँगस्टर भाई पुत्रिका सिंह कहाँ. आणि जय भीम गोदावरी ताई, जय भीम, जय भीम. आणि रेखाताई ते तुमचे नाव येत नाही ना, त्यामुळे राहुल दादा नावाला आहे. अच्छा, जय भीम गोदावरी ताई, जय भीम. चला सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक करा, कमेंट करा. ते कुठून बघत आहे ते सांगा. या सीसीवरच्या खाली या, लाईक करा, कमेंट करा. Like done, like done. धन्यवाद ताई. रेखाताई जय शिवराय. रेखाताई पुढच्या महिन्यात गोव्याला लेडीजची ट्रिप जाणार आहे, तुम्हाला यायचं का गोव्याला? आपल्या सुनीता ताई विचारत आहे.
आणि ताई मिस्टरांचा ID आहे माझ्या. अच्छा. सुनीता ताई, ती दाजींची ID आहे. रेखा ताईंची ID ती. जेवण बनवते. हो का ताई? बनवा बनवा ताई. हो ताई, ओळखलं मी सुनीता ताई. जी जी, नमस्कार नमस्कार. चला, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, करतोय मी बंद. कविता ताई, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे ताई तुमचं लाईव्हमध्ये. जय भीम दादा, जय भीम ताई, जय भीम. झाला का चहा पाणी ताई? कशी तब्येत? आणि कविता ताई म्हणता, गोदावरी ताई नमस्कार, सपोर्टिंगसाठी धन्यवाद गोदावरी ताई. लाईक डन, धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. जेवण झाले का दादा? हो, जेवण झालं ताई, जेवण झालं. तुमचं झालं का? अमरदीप दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जय भीम दादा, क्रांतिकारी जय भीम. लाईक डन, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद दादा. तब्येत कशी आहे? काय झालं दादा? काय नाही ताई, एकदम मस्त आहे मी, एकदम मस्त म्हणजे एकदम मस्त आहे. आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम आपल्या अमरदादा म्हणत आहे. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम दादा. अमरदीप दादा जय भीम, नमो बुद्धाय कविता ताई म्हणत आहे. विशाल दादा, दाजींची आयडिया आहे. हो का ताई? अच्छा. दादा ड्युटीवर आहे. हो का दादा? अच्छा. सावकाश करा काम दादा. आहे झालं का जेवण कविता ताई? आपले अमरदीप दादा विचारताय. अमरदीप दादा, जेवण बाकी आहे दादा, तुमचे झाले का कविता ताई म्हणताय. सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. अमरदीप दादा, तब्येत कशी आहे तुमची ताई विचारताय. मस्त आहे ताई. आपले दादा म्हणताय, अमरदीप दादा. जेवण झालं, ड्युटीवर आहे अमरदीप दादा म्हणताय.
हो, काम चालू आहे जरा. हो का दादा? चालू द्या दादा, चालू द्या दादा. धन्यवाद दादा, वेळातला वेळ काढून तुम्ही लाईव्हला आलात. मनापासून धन्यवाद दादा. अरे वा अमरदीप दादा, छान, मस्त राहायचं खाऊन पिऊन, टेन्शन नो. सांभाळून काम करा अमरदीप दादा. कविता ताई म्हणताय, ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. आणि आमच्या ताई आल्या, आमच्या ताई आल्या. क्रांतिकारी जय भीम ताई साहेब, नमो बुद्धाय, जय संविधान. झाला का चहा पाणी आपल्या? आणि सुनीता ताई म्हणताय. आणि जय भीम कविता ताई, चहा पाणी झाला का आपल्या? गोदावरी ताई विचारताय. कविता ताई साहेब, मनापासून धन्यवाद सपोर्टिंगसाठी. सुनीता ताई क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. सुनीता ताई, नाश्ता झाला का? कविता ताई विचारताय. आणि गोदावरी ताई, माझा चहा पाणी झाला, तुमचा झाला का ताई? तुमची तब्येत कशी आहे ताई? कविता ताई विचारताय. ताई साहेब सॉरी हो, आपल्या छकोल्याचा बर्थडेची तारीख लिहून ठेवायची विसरले मी. मला आपल्या लाईव्हमध्ये तारीख सांगा प्लीज. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद ताई. अंकल स्वागत आहे लाईव्हमध्ये. अंकल झाला का चहा पाणी? अंकल नाश्ता झाला का? अंकल कुठं आहे? कशी तब्येत अंकल? सुनीता ताई नक्की सांगते हो माय तुमच्या छोकल्याची तारीख बर्थडेची. कविता ताई म्हणताय. सुनीता ताई मी चहा घेतला, तुम्ही घेतला का? आपल्या कविता ताई म्हणताय. कविता ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. आणि ताई म्हणताय हो. कविता ताई हो, काय हो ताई? आणि बरे बरे आहे, कोपरगावमध्ये आहे आता मी. हो का? कुठं चालले बाहेर का? बाहेर चालले कुठं अंकल? आणि झाला का? झाला नाही ताई? हां, नाश्ता झाला ताई. गोदावरी ताई म्हणताय. ताई साहेब माझं जेवण झालं, मी तुमच्या लाईव्हची वाट बघत होते. आता माझं जेवण पण झालं. काम काय साहेब? ताई साहेब तुमचं जेवण झालं का? क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आपल्या सुनीता ताई म्हणताय. आणि सपोर्टिंगसाठी धन्यवाद गोदावरी ताई. आणि ताई सुनीता ताई, मी लाईव्ह 12 वाजता चालू करणार आहे. कविता ताई म्हणताय.
धन्यवाद धन्यवाद गोदावरी ताई. नाही ना, कोपरगावमध्येच आहे, कस्टमर घेऊन आला. हो का अंकल? हा. हा, लगेच. हा हा. आणि चालेल ताई, 12 वाजता मी लाईव्ह हजर आहे. ताई साहेब, जिथे कमी तिथे आम्ही. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाचे संविधान, जय शिवराय आपल्या ताई म्हणताय. आणि गोदावरी ताई हसताय. आणि गुड मॉर्निंग, स्वागत आहे ताई तुमचं लाईव्हमध्ये, स्वागत आहे. झाला चहा पाणी ताई? कशी तब्येत? आणि सुनीता ताई नक्कीच आपल्या कविता ताई म्हणताय. आणि गोदावरी ताई हसताय. स्मिता ताई जय भीम नमो बुद्धाय. कविता ताई म्हणता गोदावरी ताई खूप हसत आहे ओ my. आणि गोदावरी ताई म्हणताय गेम ओव्हर. सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई. आणि जय भीम कविता ताई आपल्या स्मिता ताई म्हणत आहे. अश्विनी ताई स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय ताई, झाला झाला चहा पाणी ताई? कशी तब्येत? स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हमध्ये. हाय विशाल दादा, नमस्कार नमस्कार ताई. फायनली आज लाईव्हमध्ये आहे. हो का ताई? सपोर्टिंग मेसेजसाठी धन्यवाद ताई, गोदावरी ताई. धन्यवाद ताई सपोर्टिंगसाठी. तब्येत ठीक नाही का दादा? नाही ताई, ठीक आहे ना तब्येत, व्यवस्थित ताई मी. आणि गोदावरी ताई ही इमोजी नका पाठवू नावाची ताई चालत नाही. आपल्या कविता ताई साहेब म्हणताय. विशाल दादा तुम्ही कॅमेरा ऑफ का करता? ताई माझं वय 18 कंप्लीट नाही आहे ना, त्यामुळे कॅमेरा ऑफ करतो. 18 कंप्लीट लागतं ना यूट्यूबला, नाही तर चॅनल बंद पडेल म्हणून ताई. आणि गोदावरी ताई म्हणता बाय बाय ताई, धन्यवाद ताई. आणि अश्विनी ताई नमस्कार आपल्या कविता ताई म्हणत आहे. कविता ताई नमस्कार आपल्या अश्विनी ताई म्हणत आहे. गॉड ताई साहेब जय भीम जय शिवराय जय शंभूराजे. कुमार दादा म्हणत आहे. कुमार दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाला का नाश्ता पाणी दादा? कशी तब्येत? माझ्या छोट्या भावाला मोठा नमस्कार. नमस्कार दादा. अश्विनी ताई चहा नाश्ता झाला का? बाळ कसं आहे ओ my, असं कविता ताई विचारताय. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. कुमार दादा चहा नाश्ता झाला का? तब्येत कशी आहे भाऊराया? सुनीता ताई म्हणताय. आणि कुमार दादा म्हणता 15 नंबर लाईक डन. आणि ओ my God दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम जय शिवराय दादा आपल्या कविता ताई म्हणता. परत म्हणताय कुमार दादा तब्येत कशी आहे?
आणि तुमचे व्हिडिओ पाहिले, खूप कष्ट करतात तुम्ही शेतात. ताई, कष्ट तर करावंच लागतं तो. छान आहे बाळ ताई, ठीक आहे आहे. आपल्या म्हणजे लाईव्ह चालू झालं त्यावेळेस पहिलं लाईक माझं होतं दादा. माझे कमेंट शोभत नव्हतं बरं का तुमच्या लाईव्हला, नाहीतर मी आलो होतो. आणि ओमकार दादा नमस्कार, कविता त्या म्हणा लाईक डन, धन्यवाद ओमकार दादा. मी मस्त आहे हो, तुम्ही कसे आहात ताई? कुमार दादा म्हणता नमस्कार कविता ताई. ओमकार दादा म्हणता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ओमकार दादा. ओ my God दादा, मी पण मस्त आहे बरं. कविता ताई म्हणताय आणि श्री स्वामी समर्थ ओमकार दादा. ओ my God, खरंच का? कुमार दादा म्हणताय जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे दादा. ओ my God दादा, खरंच ओ my. आणि जय जिजाऊ, जय जिजाऊ दादा. हर हर महादेव दादा, हर हर महादेव. सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा प्लीज. आणि ओमकार दादा नमस्कार केला हो माय मी तुम्हाला. कविता ताई म्हणताय. ओमकार दादा नमस्कार. रवी, सॉरी ओमकार दादा, तुमची कमेंट दिसली नव्हती बरं मला. ताई म्हणताय. सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई.